सर्वांना गुड इव्हनिंग आहे, सर्वांना नमस्कार आहे. मराठी भाषेतील सर्वात मोठ्या ऑप्शन चेन लर्निंग सिरीजमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण या ठिकाणी LTP कॅल्क्युलेटरच्या साहाय्यानं ट्रेडिंग कशी करायची, त्यासोबतच निफ्टीचं पोस्ट मार्केट अनालिसिस करणार. म्हणजे हे सिनॅरिओज तुम्हाला माहिती आहे की मार्केटमध्ये वारंवार रिपीट होतात आणि असे सिनॅरिओज मार्केटमध्ये भविष्यामध्ये जेव्हा जेव्हा येतील तेव्हा आपणाला या सिनॅरिओचा फायदा चांगल्या पद्धतीनं नक्कीच करून घेता येतो, त्याच्यामध्ये काहीच शंका नाही. चला तर मग फारसा वेळ न घालवता आजच्या पोस्ट मार्केट अनालिसिसला आपण सुरुवात करूया. सुरुवात करू निफ्टीच्या हिस्टॉरिकल डेटापासून. हा निफ्टीचा हिस्टॉरिकल डेटा आहे आणि पहिल्या टिकमध्ये आपल्याला सपोर्ट रेजिस्टन्स कुठं दिसतोय? 24,600 वर. बघा, सपोर्ट 24,600 वर आहे, रेजिस्टन्स 24,600 वर आहे. सपोर्ट वीक टुवर्ड्स बॉटम आहे, रेजिस्टन्स टुवर्ड्स टॉप आहे. म्हणजे चार्ट ऑफ ॲक्युरेसी 1.0 मधील सिनॅरिओ नंबर 8वा आहे, 8 नंबरचा सिनॅरिओ आहे. तो आपल्याला सांगतो की नो ट्रेड, not tradable. ठीक आहे. आता support shifted from top to bottom, 24,600 वरून हा सपोर्ट 24,500 वर इथं शिफ्ट झालेला आहे. रेजिस्टन्स 25,000 वर वीक टुवर्ड्स टॉप आहे. ओके, त्यानंतर 9 वाजून 18 मिनिट सपोर्ट परत 24,600 वर आलेला आहे, म्हणजे जिथे होता तिथे आलेला आहे. बघा सपोर्टच्या WTB ची पर्सेंटेज, परंतु हा सपोर्ट आता या सपोर्टला समजायचं कसा? वीक टुवर्ड्स बॉटम, बरोबर ना? ह्या सपोर्टला वीक टुवर्ड्स बॉटम समजायचं.
चला ठीक आहे, पुढं पाहूयात. वाजून 19 मिनिट सपोर्टच्या WTB ची पर्सेंट हळूहळू डिक्रीज होत आहे. बघा 79 74%. सपोर्ट आता स्ट्रॉंग झालेला आहे, रेजिस्टन्स टुवर्ड्स टॉप आहे. म्हणजे याचा अर्थ की बॉटमचे तुम्ही खरेदीदारी करू शकता. एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट वरून तुम्ही इथं कॉल ऑप्शन बाय करू शकता. एक्सटेन्शन ऑफ सपोर्टची व्हॅल्यू 24,579 येत होती एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट, आणि मार्केटनी dot to dot extension of support पासून हा एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्स पर्यंतचा दिलेला आहे. हा ट्रेड एकदम डॉट टू डॉट दिलेला आहे. हे लाईव्ह मार्केटमध्ये आपण सकाळी पाहिलं. जर तुम्ही लाईव्ह मार्केटचा व्हिडिओ पाहिला नसाल, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लाईव्ह मार्केटची लिंक मी दिलेली आहे, तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता. आता मग त्यानंतर काय झालं, त्यानंतर पुढं काय झालं पाहूयात. सपोर्ट स्ट्रॉंग आहे, रेजिस्टन्स वीक टुवर्ड्स टॉप आहे. ठीक आहे, जो रेजिस्टन्स WTT होता तो रेजिस्टन्स आता कसा झालाय, जो रेजिस्टन्स वीक टुवर्ड्स टॉप होता तो आता कसा झालाय, तो झालेला आहे. सांगा कसं आहे, कमेंट बॉक्समध्ये सांगा. रेजिस्टन्स कसा आहे, रेजिस्टन्स वीक टुवर्ड्स टॉप आहे. ठीक आहे, रेजिस्टन्स वीक टुवर्ड्स टॉप आहे. सपोर्ट स्ट्रॉंग झाला, बॉटमचे खरेदीदारी आणि एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट वरून मार्केटने इथे डॉट टू डॉट आपल्याला ट्रेड दिलेला आहे. आता पुढं पाहू, 9:24. आता इथं आपलं टार्गेट हिट झाले 9:40. ठीक आहे, 9:40चा टाइम टाकूया आपण इथे डायरेक्टली. रेजिस्टन्स आता स्ट्रॉंग झालेला आहे, रेजिस्टन्स स्ट्रॉंग झालेला आहे. परत मार्केटने इथून डॉट टू डॉट एक डायव्हर्जन घेतलेलं आहे, पण सेकंड टाइम एक्सटेन्शन रेजिस्टन्सला इथे येत होतं, त्यामुळं हा स्लाइट रिस्की टॉप होता. स्लाइट रिस्की सेफ टॉप कोणता होता, ER+1. हा स्लाइट रिस्की टॉप. जर कोणी हा ट्रेड घेतला असेल त्यांचंही अभिनंदन. ठीक आहे, त्यानंतर पुढे पाहूयात 9:42.
सपोर्ट रेजिस्टन्स आता दोन्हीही स्ट्रॉंग आहे. 9:59चा डेटा पाहूयात. स्ट्रॉंग सपोर्ट, स्ट्रॉंग रेजिस्टन्स एका स्ट्राईक प्राइसला. अशा कंडिशनमध्ये मार्केटची रेंज EOR +1 पासून EOS -1 पर्यंत असते, म्हणजे इथून. ठीक आहे. मग इथं डब्ल्यू जेव्हा मार्केट होतं, जो रेजिस्टन्स WTT होता तो स्ट्रॉंग झाला, त्यामुळे मार्केटने इथून डायव्हर्जन घेतलं. त्यानंतर एक्सटेन्शन ऑफ सपोर्टला ऑलरेडी फर्स्ट टाइम इथं हिट केलं होतं, सेकंड टाइम इथं हिट केलं मार्केटने आणि dot to dot extension of support -1 ला इथं आल्यानंतर इथून त्या ठिकाणी ते मार्केट इथून रिव्हर्स झालेलं आहे, डायव्हर्ट झालेलं आहे, इथून ते डायव्हर्ट झालेलं आहे. ठीक आहे, चल पुढं पाहूयात. 10:30 वाजताचा डेटा पाहूयात. कॉल कसा घ्यायचा ते तर तुम्हाला समजलं, ट्रेड कसा घ्यायचा ते तर समजलं. सपोर्ट स्ट्रॉंग आहे. 11 वाजता पाहूयात. आता वीक टुवर्ड्स बॉटम आहे, सपोर्ट वीक टुवर्ड्स बॉटम म्हणजे WTB +1 तरीही बॉटम, WTB plus म्हणजेच एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट -1. हा इथून मार्केटने रिव्हर्सल घेतलेलं आहे. किती वाजता? 11 वाजता. 11 आणि आपण डेटा पाहतोय सेम तोच 11 वाजताचा डेटा बघा. ठीक आहे. त्यानंतर 11 वाजून 10 मिनिटाचा डेटा पाहूयात. सपोर्ट वीक टुवर्ड्स बॉटम आहे, रेजिस्टन्स स्ट्रॉंग आहे, पण सपोर्ट WTB असला तरी EOS -1 इथून एक मार्केटने डॉट टू डॉट डायव्हर्जन घेतलेला आहे EOS पर्यंत, आणि त्यानंतर मार्केट कन्सॉलिडेट झालेला आहे.